Hello Friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या कुरकुरीत कापण्या तयार करणार आहोत. यासाठी इथे मी पाऊण बाउल भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण रोज पोळ्यांसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ चाळणीने चाळून घ्यायचं. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. याच वाटीने 2 वाट्या पीठ आहे गव्हाचं आणि 1 वाटी पाणी घ्यायचं. ज्या वाटीने गूळ घेतला आहे अर्धी वाटी, त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. एक मोठा चमचा बडीशेप मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घ्यायची. एक मोठा चमचा खसखस घेतलेली आहे. तीळ पण घेऊ शकता तुम्ही. मीठ घ्यायचं चवीप्रमाणे आणि तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. आता आधी आपण एका पातेल्यात अर्धी वाटी गूळ काढून घेऊ. या कापण्या खूप टेस्टी लागतात आणि मस्त कुरकुरीत तयार होतात. 15 दिवस या कापण्या मस्त राहतात. आता आपण जे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे ते या गुळात घालायचं. हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं एकदा आणि हे पातेलं गॅसवर ठेवायचं आहे. आता आपल्याला गूळ पाण्यात पूर्णपणे विरघळू द्यायचा आहे. आपल्याला चासणी वगैरे येऊ द्यायची नाही आहे याला. फक्त गूळ पाण्यात विरघळला म्हणजे गॅस बंद करायचा आणि हे गुळाचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. हे पाणी गाळून घेऊ म्हणजे गुळात जर का काही कचरा वगैरे असेल तर तो राहणार नाही यामध्ये. आता हे गुळाचं पाणी पूर्णपणे थंडगार होऊ द्यायचं. एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ काढून घ्यायचं. यामध्ये मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि बडीशेप घातलेली आहे. वेलचीची टेस्ट तुम्हाला आवडत असेल तर वेलची पण तुम्ही यात घालू शकता बारीक करून. हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. हे तेल मी कोमट करून घातलेलं आहे. आता हे तेल आपण या पिठात चांगलं मिक्स करून घेऊ. तेल आणि हे पीठ चांगलं मिक्स झालं पाहिजे असं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे गुळाचं पाणी करून ठेवलं होतं ते यामध्ये थोडं थोडं टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मऊ मळायचं नाही, कडक गोळा तयार करायचा आहे आपल्याला याचा. यामध्ये बेसन पण घालतात. तुम्हाला जर का बेसन घालायचं असेल तर अर्धी वाटी बेसन किंवा 2 मोठे चमचे बेसन यात तुम्ही घालू शकता. मी बेसन घातलेलं नाही आहे. बेसन न घालता पण या कापण्या छान तयार होतात. आता याप्रमाणे असं कडक हे पीठ मळून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पहा, पूर्ण गुळाचं पाणी आपल्याला लागलेलं आहे. आपण जेवढं तयार करून घेतलं होतं तेवढं. आता आपण याचा एक छोटा गोळा काढून घेऊ. हा गोळा चांगला मऊ करून घ्यायचा आहे.
हा गोळा पोळपाटावर असा चांगला मऊ करून घेतल्यानंतर पोळपाटाला थोडं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी आपल्याला खूप जाड नाही, खूप पातळ नाही, आपण मध्यम लाटून घ्यायची आहे. आपण हे जे पीठ मळून घेतो हे जर का सैलसर मळलं तर या कापण्या तळल्यानंतर वातड होऊ शकतात. आता आपण या पोळीवर खसखस टाकून घेऊ. खसखस टाकून घेतल्यानंतर आपल्याला परत लाटून घ्यायची आहे पोळी, म्हणजे खसखस चांगली लागते याला. दोन्ही साईडने खसखस टाकून परत पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. यामुळे खसखस या पोळीला चांगली लागते आणि मग तळताना खसखस तेलात पडत नाही. खसखस न टाकता तुम्ही तीळ पण यावर टाकू शकता. याप्रमाणे अशी पोळी लाटून घेतलेली आहे. जाडसर जर का पोळी लाटली तर या कापण्या तळल्यानंतर मऊ होतात आणि जर का अशी पातळसर लाटली तर मग तळल्यानंतर कुरकुरीत होतील. आणि तुम्ही जर का यामध्ये पीठ मळताना तूप घातलेलं असेल तर खुसखुशीत होतील या कापण्या आणि तेल घातलेलं असेल तर कुरकुरीत होतील. इथे पहा तुम्ही याप्रमाणे अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण कट करून घेऊ. याला कापण्यांचा असा शेप देऊन घ्यायचा. चौकोनी शेप पण तुम्ही याला देऊ शकता. जो शेप आपल्याला आवडत असेल तो याला द्यायचा किंवा गोल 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 याच्या पुऱ्या पण तळून घेता येतात. या कापण्या अशा तळून घेतल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस चहाबरोबर खाण्यासाठी पण मस्त आहेत, सकाळच्या वेळेस पण खाऊ शकतो आपण. आणि एअरटाईट कंटेनरमध्ये 15-20 दिवस या कापण्या मस्त राहतात आणि लागतात पण खूप टेस्टी. अशा कापण्या कट करून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम करून घ्यायचं. हे पहा, आपण तेल गरम झालेलं आहे का नाही हे चेक करून पाहू. तेल आता मध्यम गरम झालेलं आहे. यामध्ये या कापण्या आपल्याला टाकून तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची कापण्या तळताना. एका साईडने तळून झाल्यानंतर पलटवून घ्यायच्या आणि दोन्ही साईडने छान गोल्डन ब्राऊन कलरवर कापण्या तळून घ्यायच्या. या कापण्या जर का जास्त डार्क कलरवर तळल्या तर मग जास्त कुरकुरीत होतील. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून कापण्या तळून घ्यायच्या आहेत. आषाढ महिन्यात या कापण्या करतात, पण आषाढातच नाही तर एरवी कधीही आपण या कापण्या केल्या तर खाण्यासाठी पण पौष्टिक आहेत आणि लागतात पण छान. याप्रमाणे पालटून पालटून आपल्याला दोन्ही साईडने छान या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही या कापण्या कशा तयार करता मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कापण्या तळून झालेल्या आहेत, आपण काढून घेऊ. या गुळाच्या कापण्या आहेत, आपण जेव्हा काढून घेतो तेव्हा थोड्याशा मऊ लागतात हाताला, पण थंड झाल्यानंतर मस्त कुरकुरीत होतात.
राहिलेल्या पिठाच्या पण पोळ्या लाटून घ्यायच्या आणि याप्रमाणे कट करून कापण्या तळून घ्यायच्या. याप्रमाणे खूप टेस्टी आणि मस्त आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. याप्रमाणेच तुम्ही पण या कापण्या तयार करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला दाखवते इथे मी. जाडसर कापण्या असतील तर मऊसूत होतील आणि पातळ लाटल्या म्हणजे मध्यम जरी लाटल्या तरी कुरकुरीत होतील. हे पहा किती मस्त पोकळ झालेले आहेत आणि छान टेस्टी आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. अशाच मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत बाय.